मी रामेश्वर बद्द, नमस्कार. मराठवाडा नेता यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहतो सगळीकडं धुवाधार पाऊस पडत आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजपचे नितीन काळे यांनी उस्मानाबाद जिल्ह्यातला धुवाधार पावसाचा एक 5 मिनिटाचा 6 मिनिटाचा व्हिडिओ केलेला आहे. आम्हीही लातूरमध्ये अंबाजोगाई रोड ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते दयानंद कॉलेज, साईबाबा मंदिर आणि या पावसानं कसं वातावरण भयभीत केलेलं आहे. कोणी या पावसाला वरदान म्हणेल, कोणी शाप म्हणेल, पण यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. नुकतंच रेणापूर भागामध्ये पत्रे वगैरे उडून गेले. त्या ठिकाणी 2 कुटुंबाला आमदार रमेश कराड यांनी वैयक्तिक मदत केली. लग्न सराईत सुद्धा लोकांची तारांबळ होत आहे. मित्र हो, पहा लातूर शहरातील अतिवृष्टी आणि त्यामुळं वाहतुकीला जनजीवन विस्कळीत होत आहे. तसंच उस्मानाबाद जिल्ह्यातील अतिवृष्टी, आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातील भाजपचे काळे यांनी जो व्हिडिओ केलेला आहे तोही आम्ही शेअर करत आहोत. मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण आपल्या भागातील वेगवेगळे व्हिडिओ मराठवाडा नेता व्हॉट्सअप नंबर 940 50 41 685 ला पाठवा. आपले वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही शेअर करू. तर चला, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
नमस्कार मित्रांनो, आज 21 मे आणि मी धाराशिव शहरातनं प्रवास करतोय. आता वरुडा रोडनं जातोय. हे पावसाळ्यात सुद्धा नसतो इतका प्रचंड पाऊस पडतोय. बघा, बाहेर पाहिलं तर काही दिसत नाही, 100 फुटाच्या पुढं दिसत नाही. प्रचंड पाऊस आहे आणि मला वाटतं की यावर्षी निसर्ग आपल्या सोबत आहे. खरं अवकाळी पाऊस म्हणावा का कसा पाऊस म्हणावा समजत नाही. वारं पण खूप आहे, विजा पण चमकतायत. मी वरुडा ब्रिजच्या खाली आहे. आपण पाहत असाल, अचानक आलेल्या पावसानं प्रवासी आणि मोटरसायकल स्वारांचं अतिशय अतिशय अडचण केली आहे. निवाऱ्यासाठी थांबतायत ते. बघा कसा पाऊस पडतोय. निसर्गाचं चक्रच अवघड असतं. आंबे येत आहेत, बाकीचे काही फळं येत आहेत आणि अशा प्रसंगात एवढा मोठा पाऊस पडतोय. चला ह्या पावसाचं स्वागत करूया, निसर्गाला धन्यवाद देऊया. आतुरतेनं वाट पाहत असलेल्या या पावसाचं आपण मनापासून स्वागत करू. धन्यवाद.
आपण आहोत लातूर शहरात. गेली 2 तासापासनं विजेच्या कडकडाटासह पाऊस पडत आहे आणि अशा एका परिस्थितीत मध्येच विद्युत पुरवठा खंडित होत आहे, नेट इंटरनेट सेवा खंडित होत आहे, लोक त्रस्त आहेत. आवाज मेघगर्जनेचा एवढा मोठा आहे की लोक अक्षरशः घाबरून जात आहेत. या पावसामुळं आंब्याचं नुकसान झालेलं आहे, गोरगरिबांचे पत्र उडालेले आहेत आणि सारखं शेतीचं नुकसान. आता हे वरदान म्हणता येणार नाही आणि शापही म्हणता येणार नाही, अशा प्रकारचं या पावसाने अवस्था निर्माण केलेली आहे. मृग जून 7 तारखेला निघतो आणि आपण जर पाहिलं तर हा अंबाजोगाई रोडवरनं शिवाजी चौकाकडं जात असतानाचा हा रस्ता आहे. रस्त्यावर पावसामुळं ट्रॅफिक कमी आहे. निश्चित वाळत चाललेल्या झाडाला जीवदान मिळत आहे, पण हे शेतकऱ्यांना फायद्याचं ठरणारं पाऊस नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये यामुळं दुचाकी स्वार असतील, चारचाकीवाले असतील आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपणाला विचार करावा लागतोय की काय करावं. या पावसाला शाप म्हणावं की वरदान म्हणावं? कारण वरदान म्हणावं तर अनेकांचं नुकसान होत आहे. सखोल भागात पाणीच पाणी थांबलेलं दिसत आहे. आता आपण हा शिवाजी चौकात आहोत, छत्रपती शिवाजी महाराज चौक. या ठिकाणी आपल्याला पाणीच पाणी दिसत आहे. वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीत आपण पोलीस यंत्रणेकडनं वाहतुकीची अपेक्षा करणं हे चुकीचं ठरतं. पण लातूर शहरात हा अवकाळी पाऊस की आणखीन कुठला पाऊस हे मात्र ज्याचं त्यांनी ठरवायचं. आणि ज्या पद्धतीनं हवामान खात्याचा अंदाज हा सांगितला जायचा, काशीवरनं सांगितला, गावाकडनं सांगितला, नद्या नाले वाहत आहेत, लोकांना दुचाकी स्वार आणि यामुळं हवामान बदलामुळं सर्दी, पडसं, खोकला, डोकंदुखी असे आजारही होण्यास सुरुवात झालेली आहे. गोलाई भागात तर धावण्याच्या रेसमध्ये जसे ऑटो उभा राहावेत तशा प्रकारची अवस्था आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण हा उड्डाण पुलाचा मधला रस्त्याच्या बाजूनं आपण चाललेलो आहोत. आपल्याला पाहायला मिळतं की या ठिकाणी कशा पद्धतीनं पाणीच पाणी चौकडं झालंय. हे पहा, पाणी वाहत आहे. साधारणतः दुचाकी स्वारांना सुद्धा वाहन चालवणं अवघड झालंय. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवळजवळ 1 फूट पाणी हे साचलेलं पाहायला मिळतंय. आपण पाहत आहात या मोटरसायकल वारे, चार चाकी वाले या सगळ्यांना कशा पद्धतीनं त्रास होताना दिसतोय. आणि बऱ्याच ज्या पद्धतीनं या ठिकाणी हे पाणी साचलेलं आहे, अशाच प्रकारे अंबाजोगाई रोडवर सुद्धा जर निघालं तर म्हणजे चौकातून जर लातूरकडं निघालं अंबाजोगाई रोडनं तर तिथं सुद्धा सारखं 1.5 फूट 1.25 फूट सारखं थोड्या पावसात, म्हणून महानगरपालिकेचं पितळ उघडं पडतंय. महानगरपालिकेनं पाण्याला वाट करून देणं, डागडुजी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि प्राधान्यानं या परिस्थितीमध्ये आपण लक्ष नाही दिलं तर चुकीचं. आम्ही या निमित्तानं पाणी उकळून गाळून प्या, पावसात फिरणं टाळा. विजा पडत आहेत बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यात आणि अशा एका परिस्थितीमध्ये मोबाईलचा वापर दुचाकीवरनं फिरत असताना पावसात टाळा. आणि एकंदरीत या सर्व गोष्टीचा विचार करत असताना हा पाऊस हा अत्यंत शेतकऱ्यांना, जनतेला अडचणीचं ठरत आहे. मित्र हो, लग्न सराई आहे, अनेक लग्नात पावसामुळं विघ्न येत आहेत आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला छत्रीचा वापर पावसाळ्यात सुद्धा रेनकोट, छत्री असा वापर करण्याची वेळ आलेली आहे. आपण पाहत आहात हा प्रकाशनगरकडे जायचा रस्ता, या ठिकाणी बघा हे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये वाहनं चालवताना सावकाश चालवा. अचानक वादळ येतं, त्याचबरोबर पाऊस पडतो आणि मग कधी आपल्या डोळ्याला चष्मा असेल, आपल्याला अचानक दुचाकी वाहन लवकर घर जवळ करायच्या नादात ते दुर्लक्ष करतं, याचा फटका सुद्धा आपल्याला बसू शकतो. आपण रॉंग ट्रॅकवर जाऊ शकता आणि त्यामुळं या परिस्थितीत सर्वांनीच प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल प्रिकॉशन काय घ्यायचं, गरज नसेल तर पावसात फिरू नका.
पावसात फिरत असताना दुचाकीवर स्कूटर, मोटरसायकल टाळा. ऑटोमध्ये बसत असताना सुद्धा छत्री शक्य असेल तर वापरा आणि दुचाकीवर फिरत असताना हे पहा पाणी कशा पद्धतीनं आपल्याला दिसतंय की आपण सर्वांनी, आणि हा पाऊस फक्त लातूर शहरातच आहे असं नाही, लातूरला आहे. रात्री मेघगर्जनेसह पाऊस होत आहे, त्यामुळं रात्री अपरात्री झाडाखाली थांबणं आणि वीज पडणार नाही यासाठी खबरदारी घेणं हे प्रत्येकाचं जबाबदारी आहे.